आम्रपाली बँक्वेट हॉल, कामटवाडे, नाशिक येथे एक सप्टेंबर रोजी केंद्रीय मंत्री क्रीडा व युवक कल्याण विभाग खासदार रक्षाताई खडसे यांच्या उपस्थितीत भाजपा पदाधिकारी कार्यकर्ता बैठकीचे आयोजन तसेच पक्ष प्रवेश सोहळा पार पडला. या कार्यक्रमावेळी उपस्थित खासदार रक्षा खडसे यांचा आयोजकांच्या वतीने पुष्पहार घालून स्वागत करण्यात आलं. यावेळी भाजपा प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, पश्चिम विधान मतदारसंघाचे आमदार सौ सीमाताई हिरे, महेश हिरे, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, माजी सभागृह नेते दिनकर पाटील, माजी नगरसेवक शशी जाधव, श्याम बडोदे, छाया देवांग, कावेरी घुगे, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे विविध पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीदरम्यान विधानसभा पूर्वतयारी आढावा तसेच कार्यकर्त्यांकडून काही सूचनाही खासदार रक्षाताई खडसे यांनी जाणून घेतल्या.
आणि आज आपल्या शहरामध्ये दोन विधानसभा मी करणार आहे. सर्वात आधी आपले सगळ्यांचे खूप खूप मनापासून मी आभार मानते की आज बरेचसे कार्यकर्ते हे आहे की ही बैठक आपल्या पदाधिकाऱ्यांसोबत झाली पाहिजे. आणि सुरुवातीला मी तुमचं मत याच्यासाठी घेतलं कारण मलाही कालपासनं प्रवास करते तर मलाही आयडिया नव्हती, कारण की प्रदेशावरनं जबाबदारी मिळाल्यानंतर मीच एक पहिल्यांदा व्यासपीठावर बसून तुमची सगळ्यांची बैठक घेते, कारण की याच्या आधी मी बैठकीमध्ये उपस्थित राहत होते. त्याच्यामुळे दोन दिवसाचा जो काही मला अनुभव आला की कार्यकर्त्यांची मनस्थिती काय आहे किंवा कशा पद्धतीने काम आपण केलं पाहिजे किंवा आमच्या बाजूने पण काय करायची गरज आहे किंवा पक्षाला कोणत्या गोष्टी सुद्धा कळवायची गरज आहे की जेणेकरून ही येणारी विधानसभा आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण जिंकलो पाहिजे, याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना कार्य करायचं. आपल्याला एवढंच सांगेल की जे काही मतं मांडले हे कुठे ज्या ज्या गोष्टी तुम्ही इथे मांडल्या ही फक्त व्यासपीठावर बसलेल्या लोकांची जबाबदारी नाही किंवा पक्षाची जबाबदारी नाही, ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि जेव्हा तुम्ही हे मत मांडताय तर हे पण तुम्ही सुद्धा मान्य करतात की आपण कुठेतरी तिथे कमी आहोत म्हणून आज आपल्याला हे मत मांडायची वेळ आलेली आहे. पण जर ही जबाबदारी प्रत्येक कार्यकर्त्याने पदाधिकाऱ्याने आपल्या आपल्या लेवलवर जर घेतली तर कदाचित मला असं वाटतं की पुढच्या बैठकीमध्ये एवढ्या अडचणी ठीक आहे, काही केंद्राच्या लेवलचे विषय आहेत जसं आता.
यावेळी निवृत्त पोलीस उपनिरीक्षक राष्ट्रपती पदक प्राप्त श्री माणिक तुकाराम गायकर यांनी भारतीय जनता पक्षात आपल्या सहकाऱ्यांसोबत प्रवेश केला.
यावेळी खासदार रक्षाताई खडसे, आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते निवृत्त पोलीस उपनिरीक्षक माणिक तुकाराम गायकर यांचा भाजपचा गमछा तसेच पुष्पगुच्छ देऊन सत्कार करत त्यांना भावी वाटचालीला शुभेच्छा देण्यात आल्या.
सर्व पदाधिकारी संचालक पदक प्राप्त आणि राष्ट्रपती पदक ज्यांना मिळालं असे माणिक तुकाराम गायकर आपल्या सर्व असंख्य मित्रांसह बांधवांसह भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात. त्यांना त्यांना त्यांचं ताईंनी स्वागत त्यांना विनंती करतो. सिद्धार्थ तांदळकर, विजय जोशी, जयंत भदाने यामध्ये निवृत्त अध्यापक आहेत, नाशिकचे निवृत्त तहसीलदार आहेत, असे अनेक पदांवर प्रशासकीय सेवेत काम केलेले काही मोठे व्यापारी आहेत, जिल्हा कृषी अधिकारी मानसी वाळिंबे या तिघी भगिनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. या सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही स्वागत करतो. भारत माता की, भारतीय जनता.
यावेळी पोलीस उपनिरीक्षक माणिक गायकर यांच्यासोबत भीमराव पाटील कडलक, ॲडव्होकेट बाळासाहेब धामणे, कैलास वराडे, काशीनाथ जाधव, गणेश कवळेकर, भागवत गव्हाणे, गजानन पाटेखेडे, हिमांशू मोराडे, द्वारकाप्रसाद तिवारी, गोविंद दंडगव्हाळ, ॲडव्होकेट उत्तमराव भुसारे, विश्वास जाधव, ॲडव्होकेट रुमणे, धनंजय दुबे, रमेश शिंदे, उमेशचंद्र गुप्ता, सतीश भामरे, शांताराम वाघ, प्रकाश आव्हाड, राजू जिंजाळ, भिकन बिरारी, रघुनाथ मराठे, बाळासाहेब शेवाळे, भारत चव्हाण, ईश्वर पाटील, भाऊसाहेब सांगळे, राजू पाटील, ज्ञानेश्वर जाधव, नागेश मटाले, श्रीराम कंकराळे, पुरुषोत्तम पटेल, अक्षय हंसवानी, अविनाश पाळेकर, सिद्धार्थ तांगडकर, प्रमोद बाविस्कर, माणिक गायकवाड, विजय जोशी, जयंत भदाणे इत्यादी सहकाऱ्यांनीही भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. नाशिक कामटवाडे आम्रपाली बँक्वेट हॉल येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने कार्यकर्ता बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारो कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमावेळी उपस्थित राहून विधानसभेच्या तयारीची घोषणा केली.
मी माझे नाव माणिक तुकाराम गायकर, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक. मी पोलीस खात्यात सेवा केली. त्या सेवा करत असताना मला महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक यांचे पोलीस पदक आणि राष्ट्रपती यांचे राष्ट्रपती पोलीस पदक असे प्राप्त झालेले आहे. मी सेवानिवृत्त झालो. त्यापूर्वी मी शंकरनगर साईबाबा मंदिर या माध्यमातून पोलीस खात्यात असतानासुद्धा जनतेची सेवा करायचो आणि आता सेवानिवृत्त झाल्यावर बरेच लोक माझ्याकडे, आमच्याकडे, मंदिराच्या ट्रस्टीकडे येऊन बरेच तक्रारी करत असेल प्र प्रभागामध्ये. त्यामुळे मी ठरवलं का आपण कोणत्या तरी पक्षात जाऊन जनसेवा करावी म्हणून भीमराव पाटील कडलग तसेच आमच्या हद्दीतील इतर पदाधिकारी तसेच आमदार सिरता सीमाताई हिरे महेश हिरे, अनिल भालेराव यांच्या माध्यमातून आज रोजी रक्षाताई खडसे यांच्या उपस्थितीत मी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे आणि इथून पुढे जनतेची सेवा करण्याचा निर्धार केला आहे.
ओके. अजून कोण बोल?
दिनकरराव कडलक पाटील. आज रोजी आमचे मित्र गायकर यांना आमच्या पक्षामध्ये सर्वांच्या वतीनं खडसेताई यांच्या माध्यमातून प्रवेश घेतला आहे. त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते खूप मनमिळाळू, कष्टाळू आणि डिपार्टमेंटमध्ये खूप चांगलं काम केल्यामुळे आम्ही त्यांना आमच्याबरोबर घेऊन आज पक्षात प्रवेश केला आहे. आणि पक्षाच्या बाबतीत जर बोलायचं झालं, भारतीय जनता पार्टी हा पक्ष आणि मोदी साहेब हेच आपल्या भारताला चांगलं समृद्ध करतील म्हणून आज आम्ही सगळ्यांच्या वतीनं आम्ही या पक्षात प्रवेश त्यांचा करून घेतला आहे. धन्यवाद.
Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.